नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजची 5.5 इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहणार आहे. पहा, 5.5 इंचाची मी बाही कटिंग करणार आहे. मला 5.5 इंचाची बाही कटिंग करायची म्हणून मी 5.5 इंच दाखवत आहे. पहा, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. तर बाहीची उंची घेताना पहा, इथून बाहीची उंची प्लस 1 इंच घ्यायचं आहे. 5.5 प्लस 1 6.5. इथून असं 6.5 इंचावरती तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण उंचीनुसार इथं पेपर कटिंग केलेला आहे. बाही उंची, बाहीची ही उंची आहे. इथे पहा, ही बाहीची उंची. आता आपली उंची झाल्यानंतर आपण घ्यायची आहे कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथून मी पहा असं 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते. 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर इथे एक अशी लाईन ओढून घ्यायची. पहा, एक लाईन ओढून घेतली. तर हे अंतर किती घेतलेलं आहे आपण, 3.5 इंच. इथून हे जे अंतर आहे हे आपण घेतलं 3.5 इंच. 38ची बाही आहे तर त्याचा चौथा भाग करून आपण बाहीची घडी घ्यायची आहे 9.5 इंच. इथून पहा मी 9.5 इंचावरती मार्किंग करून घेते. 9.5, इथून ही असं 9.5 इंचावरती मी मार्किंग करून घेते. पहा असं. आणि आपला हा असा एक बॉक्स जो आहे तो तसा तयार होणार आहे. ठीक आहे, हा आपला बॉक्स तयार झाला. इथे ही जी कॅप हाईटची लाईन ओढलेली आहे इथे आपण 1.5 इंचावरती एक पॉइंट द्यायचा. इथे 1.5 इंचावरती एक पॉइंट दिला आणि इथून एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची या पद्धतीने. आणि या लाईनचे आपल्याला समसमान 4 भाग करायचे. तर ते कसे करायचे पहा, असा तिरका टेप ठेवायचा आणि असा आधी मध्य करून घ्यायचा. तर भाग झाले आपले हे 2. परत हा जो एक भाग आहे याचे परत आपण 2 भाग तयार करून घ्यायचे. पहा, हे 2 भाग झाले आणि हा जो एक भाग आहे याचे परत आपण असे 2 भाग करायचे. असे समसमान 4 भाग आपले तयार होतात. बाहीला आकार देण्यासाठी इथून मी घेतलं हे 1 इंच. इथे घेतलेलं आहे मी 1 इंच, फक्त 1 इंच घ्यायचं. आणि हे जे पॉइंट आहेत ते पहा, हा फर्स्ट पॉइंट आहे तो अर्धा इंच हा दुसरा पॉईंट सुद्धा असा अर्धा इंच आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे. हे दोन पॉईंट वरती घ्यायचे आणि हा तिसरा पॉईंट असा खाली घ्यायचा आहे. आकार देताना आपल्याला आकार कसे द्यायचे आहेत पहा. तर हा 1 इंचाचा जो पॉईंट आहे यावरून पहा इथे आणायचा. हा फर्स्ट वाला पॉईंट आहे, यावरती आणून हा सर्वात पहिला आपण सेंटर केलेला होता त्यावरती आणला. हा जो आकार आहे फक्त हे पॉईंट आपल्याला जोडत जायचं आहे. इथे पहा सेंटरला आणल्यानंतर इथून हा तिसरा पॉईंट आहे ना, यावरती असं आकार देत जायचं. पहा किती सोपं आहे, आपोआप पानाचा आकार जो आहे तो तयार झाला. आता पाठीमागचा आकार द्यायचा आहे बाहीला, तर इथून वरती एक पाव इंच घ्यायचा. हा आकार दिलाय ना याच्यावरती एक पाव इंच घ्यायचं आणि हा तिसरा पॉईंट आहे हा सुद्धा आपल्या एक पाव इंचच वरती घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचा तिथं तो पॉईंट, फक्त पाव इंच घ्यायचा आहे. आणि ह्या इथं जो 1 इंचाचा आपण मार्किंग केलंय पहा, इथून थोडंसं मी वरती घेतलं पहा, पहा या पद्धतीने, फक्त याच पद्धतीने आपल्याला आकार जो आहे तो द्यायचा आहे. तर आकार पहा किती छान असे आपले तयार होतात, पानाचा आकार सुद्धा परफेक्ट तयार होतो. असे आकार दिल्यामुळे इथे तुमच्या बाहीच्या इथे घोळ येत नाही. पहा आतल्या आत असे आकार तयार होतात. दंडघेर घेऊया, 6.5 इंच इथे मी दंडघेर घेतला पहा, आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, इथं 1.5 इंच, इथे 1.5 आहे तर इथे सुद्धा 1.5च घ्या. आता हे पॉइंट आपण जोडून घेऊया या पद्धतीने. तर किती छान अशी बाही तयार झाली पहा. इथे अर्धा इंच डाऊन करायचं, याने पहा बाही जोडताना आपल्याला एकदम परफेक्ट अशी जोडता येते, कुठेही प्रॉब्लेम येत नाही आणि गोळाही होत नाही. पहा बाहीमध्ये कुठेही घोळ येत नाही. तर इथे मी तुम्हाला सर्व पॉईंट जे आहेत ते समजावून सांगितलेले आहेत. अजून एक म्हणजे हे जर तुम्ही पॉईंट नाही घेतले आणि डायरेक्ट असे बाहेरून तुम्ही असे आकार दिले ना पहा असे, तरीसुद्धा पहा हा जो एक्स्ट्रा कपडा राहतो इथे इथे त्यामुळे सुद्धा तुमच्या बाहीमध्ये घोळ येतो, चुन्या येतात पहा, रिंकल्स तयार होतात. तर ते अशामुळे तयार होतात आणि आकार सुद्धा एकदम परफेक्ट नसले तरी सुद्धा बाही जी आहे ती बिघडते.
तर हा आपला छोटासाच व्हिडिओ आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं बाहीचं कटिंग कसं करायचं हे सांगितले. आता तुम्ही म्हणाल की इथं जर तुम्हाला 2 इंच मार्जिन हवं असेल तर पहा, ब्लाऊजमध्ये मी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे म्हणून इथं सुद्धा मी 1.5 इंच मार्जिन घेतलं आहे. आणि ब्लाऊजमध्ये जर 2 इंच मार्जिन असेल तर तुम्ही काय करायचं आहे, इथं छातीचा चौथा भाग आपण किती टाकलाय, 9.5. हा कधी वापरायचा आहे, 1.5 इंच मार्जिन. ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन असेल त्यावेळेस इथे सरळ सरळ आपण इथून छातीचा चौथा भाग किती टाकलाय, 9.5 इंच टाकलाय, तो सरळ सरळ घ्यायचा. आणि ब्लाऊजमध्ये जर 2 इंच मार्जिन असेल तर पहा छातीचा चौथा भाग किती येतोय, 9.5 प्लस त्यामध्ये अर्धा इंच आणखीन मिक्स करायचं. ते का, इथे 1.5 आहे आणि 2 इंच, 1.5मध्ये 2 इंच आपल्याला होण्यासाठी अर्धा इंचच मिक्स केल्यानंतर किती होतात, 1.5मध्ये अर्धा मिक्स केलं की 2 होतात, म्हणून इथं सुद्धा अर्धा इंच मिक्स करून 10 इंचावरती आपल्याला बाहीची घडी घ्यायची. इथून मग इथं तुमची बाहीची घडी येईल 10 इंच आणि मग तुम्ही या पॉईंटपासून इकडे 2 इंच मार्जिन टाकायचं. म्हणजे हा पॉईंट तुम्ही जरी 1.5 इंच मार्जिन घेतला तरी इथंच येणार आणि 2 इंच मार्जिन जरी घेतलं तरी इथंच येणार. फक्त तुमची बाहीची घडी आहे पहा, इथून 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 9.5 येईल आणि 2 इंच मार्जिन असेल तेव्हा 10 येईल, एवढाच फरक राहील. पहा 10 इंच आली तर इथून तुम्ही 2 इंच टाकायचं आणि 1.5 इंच आलं, 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा आपण 9.5 घेणार, म्हणून इथं येणार हे मार्किंग. हा पॉईंट आपला फिक्स राहणार आहे, फक्त मार्जिन वाढणार आहे, कुठेही बाकी काहीही वाढणार नाही. तर पहा ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन असेल आणि इथं तुम्ही 1.5 इंच मार्जिननुसार बाही कटिंग केली तर दोन्हीकडे बाही तुमची अर्धा अर्धा इंचाने कमी पडेल. त्यासाठी ब्लाऊजमध्ये तुमच्या किती मार्जिन आहे हे तुम्ही आधी पहा आणि त्यानुसारच इथं बाहीची घडी ठरवा. तर मी अजून एकदा सांगते, 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 9.5 घडी घ्या, 9.5 म्हणजे अडतीचा चौथा भाग. आता तुम्ही किती साईजची बाही कटिंग करता यावर डिपेंड आहे. म्हणजे काय करायचं, सरळ सरळ छातीचा चौथा भाग करायचा 1.5 इंच मार्जिन असताना आणि 2 इंच मार्जिन असताना छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच करून जे काही येईल ते तुम्ही बाहीची घडी म्हणून वापरायचं आहे. अजून यामध्ये काही सांगण्यासारखं नाही, सर्व माहिती मी इथं तुम्हाला सविस्तर अशी सांगितलेली आहे. अजून काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. तर इथं मी हा आकार जो आहे तो पहा कट करून घेतला. परत अशी बाही ओपन करून हा जो पुढचा आकार आहे तो मी असा कट करून घेते. पहा हा जो पानाचा आकार आहे तो या पद्धतीने पहा, अशा पद्धतीने हा आकार जो आहे तो कट होऊन निघाला पाहिजे, तरच परफेक्ट ही बाही जी आहे ती आपली तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.